Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. ऐन उन्हाळ्यात नागपूरसह पूर्व विदर्भातील अनेक भागात अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावत एक दणादण उडवली आहे. या पावसाचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसला असून रब्बी पीक मातीमोल झालं आहे. मागील 2 दिवसात भंडारा जिल्ह्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. सायंकाळच्या सुमारास काही भागात पावसानं अक्षरशः थैमान घातलं. अर्धा तास पडलेल्या या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसात बागायती शेतकरी संकटात सापडले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणारा तसेच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा प्रशांत कोरटकर आता तुरुंगाबाहेर आला आहे. 2 दिवसांपूर्वी कोल्हापूर सत्र न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला होता. आता तो कळंबा तुरुंगातून बाहेर आला. कोरटकरला असलेला धोका लक्षात घेता पोलिसांच्या सुरक्षेमध्ये त्याला नागपूरच्या घरी पोहोचवण्यात येणार आहे. वांद्रे दर्गाच्या जागेच्या मालकी हक्कावरून 46 वर्षीय व्यक्तीची हत्या करण्यात आली. गुरुवारी सायंकाळी शकीर अली शेख या व्यक्तीची 4 जणांनी धारदार शस्त्राने भोसकून हत्या केली. या प्रकरणी वांद्रे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. इम्रान नासिर खान, उसान अली जाकीर अली शेख, फातिमा उर्फ कायनात इम्रान खान अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस पुढील तपास करत आहेत. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात आतापर्यंत 35 आरोपी विरोधात गुन्हा दाखल, मात्र त्यातील अनेक आरोपी अद्याप फरार आहेत. त्यामुळे या फरार आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करणे ही पोलिसांपुढचं आव्हान असणार आहे. दरम्यान आता या ड्रग तस्करी प्रकरण तुळजाभवानी मंदिरापर्यंत पोहोचल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली असून त्यात पुजाऱ्यांचाही समावेश असल्याचे बोलले जात आहे. अशातच ड्रग प्रकरणातील 35 आरोपींपैकी 14 आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आली असून अजूनही 21 आरोपी अद्याप फरार आहे. माहिती पुढे आली आहे. मध्यरात्रीनंतर गोदावरीमधून चोरट्या पद्धतीने अवैध दारू उपसा करणाऱ्या आळू माफियांच्या गाड्यांनी शेतकऱ्यांची पाईपलाईन फोडली. यावरून झालेल्या वादात गावकऱ्यांनी वाळू माफियांची दादागिरी उतरवली आहे. पाईपलाईन फोडून दादागिरी करणाऱ्या वाळू माफियांच्या 2 हायवांसह वाळू माफियांच्या मदतीला आलेल्या अनेक दुचाकी गावकऱ्यांनी फोडल्या आहेत. या प्रकरणी पोलिसांनी महसूल प्रशासनाने दोन्ही हायवा वाळूसह जप्त केले असून त्या वाळू माफियांवर गुन्हे दाखल करण्यात आले. अवैध वाळू उपसा केला जात असताना महसूल प्रशासन मात्र मूग गिळून गप्प आहे का, असा सवाल विचारला जाऊ लागला.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बारामती तालुक्यातील कान्होळे खुर्द येथील 16 वर्षीय मुलीने टोकाचं पाऊल उचललंय. या विद्यार्थिनीचे 8 एप्रिल 2025 रोजी राहत्या घरी गळफास लावून आपलं जीवन संपवलं आहे. तिला काही दिवसांपासून विशाल दत्तात्रय गावडे आणि त्याचे मित्र प्रवीण गावडे, शुभम गावडे व सुनील खोमने यांच्याकडून मानसिक त्रास दिला जात होता, अशी माहिती तिच्या कुटुंबियांनी दिली आहे. मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार विशाल गावडे तिचा पाठलाग करत होता, तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकत होता आणि नकार दिल्यास संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देत होता. या त्रासाला कंटाळून या अल्पवयीन मुलीने आत्महत्येचा निर्णय घेतल्याचे कुटुंबियांचे म्हणणं आहे. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावरती आधारित फुले हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. फुले चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच त्याला विरोध दर्शवला जात आहे. फुले चित्रपटातील काही दृश्यांना ब्राह्मण महासंघाकडून विरोध दर्शवण्यात आला आहे. या विरोधामुळे 11 एप्रिल रोजी प्रदर्शित होणाऱ्या फुले चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. तसेच सेन्सॉर बोर्डाकडूनही या चित्रपटातील अनेक दृश्यांना कात्रे लावण्यात आली आहे. या प्रकरणावर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सडेतोड भूमिका घेत संताप व्यक्त केलाय. तसेच सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयाविरुद्ध त्यांनी आज आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सर्वप्रथम स्त्री शिक्षणाची शाळा जर कोणी सुरू केली असेल तर ती थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली. एका दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांचं महात्मा फुलेंनी अनुकरण केलं. प्रतापसिंह महाराजांनी आपल्याच राजवाड्यामध्ये स्त्री शिक्षणासाठी पहिली शाळा सुरू केली होती. ज्यांनी देशाचं संविधान लिहिलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण देखील तिथेच झालं, असं खासदार उदयनराजे भोसले यांनी म्हटलं आहे. दरम्यान उदयनराजे भोसले यांच्या वक्तव्यावर आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. उदयनराजे यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज त्यांच्या मतदारसंघ वाराणसीत होते. त्यावेळी त्यांनी विरोधकांच्या घराणेशाहीवर कडाडून हल्लाबोल चढवला. देशाची सेवा हाच आपला मंत्र आहे असे ते म्हणाले. सबका साथ सबका विश्वास हाच आपला मंत्र असल्याचे ते म्हणाले. पण काही जण केवळ सत्ता काबीज करण्यासाठी खेळी करतात. ही लोक केवळ त्यांच्या कुटुंबियांचा विचार करतात. केवळ घराणेशाही आणि कुटुंबाचा विकास हेच त्यांचे ध्येय असल्याचा घणाघात पंतप्रधानांनी केलाय. मुंबईतील अनेक रेल्वे प्रकल्पाची कामं प्रगतीपथावर आहेत. राज्यातील 132 रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास करण्यात येणार आहे. महाराष्ट्रासाठी 1,73,000 कोटींचे रेल्वे प्रकल्प उभारले जाणार आहेत. यावर्षी जवळपास 24,000 कोटी राज्याला मिळाले आहेत. राज्यात छत्रपती शिवाजी महाराज सर्किट ट्रेन सुरू करणार आहे. या सर्किट ट्रेनने राज्यातील ऐतिहासिक स्थळांना भेट देता येणार आहे. सर्किट ट्रेनने 10 दिवस प्रवास करता येणार आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.